36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंबड पोलीस ठाण्यामध्ये चिमुकलीवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान चौकशी अहवालामध्ये उपचार करणाऱ्या डॉक्टरांची नावं हेतुपुरस्सरपणे देणे टाळत असल्याने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. माहेश्वरी अमर कांबळे, वय वर्ष 1.5, राहणार चुंचाळे शिवार, घरकुल योजना, अंबड, हिच्या अंगावर गरम पाणी पडल्याची घटना दिनांक 14 जून 2024ला सकाळी घडली होती आणि यामध्ये ती 18% भाजली होती. जिल्हा रुग्णालयाच्या जळीत कक्षात तिच्यावर उपचार सुरू असताना 2 दिवस तिच्या उपचाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं. 16 जूनला दुपारी तिचा मृत्यू झाला. त्यानंतर संबंधित डॉक्टर आणि स्टाफने 2 तास ही माहिती तिच्या पालकांपासून लपवून ठेवल्याचाही आरोप पालकांनी केलाय. या प्रश्नी पालकांनी जिल्हा रुग्णालयाकडे तक्रार अर्ज दाखल केला होता, परंतु दाद मिळत नसल्यानं त्यांनी पोलिसांत धाव घेतली होती. त्यामुळे अखेर जिल्हा रुग्णालयानं जिल्हास्तरीय तज्ज्ञ समितीमार्फत चौकशी करण्याचा आदेश जिल्हा शल्य चिकित्सकांनी गेल्या जानेवारीमध्ये दिले होते. त्यानुसार चौकशी होऊन हा अहवाल जिल्हा शल्यचिकित्सकांनी बंद लिफाफ्यामध्ये पोलिसांना दिला. त्यानुसार अंबड पोलीस ठाण्यामध्ये जिल्हा रुग्णालयाच्या यावेळी ऑन ड्युटी असलेल्या डॉक्टरांच्या विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप भंडे करताय. पोलिसांनी शल्यचिकित्सकांकडे संबंधित डॉक्टरांची नावे मिळावीत असा पत्राद्वारे पाठपुरावा केला होता. त्यामुळे जिल्हा रुग्णालय पोलिसांना नावे देणार की माहेश्वरीच्या पालकांना हेलपाटे मारायला लागतील, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.
महेश्वरी कांबळे ही बालिका, माझी नात, ज्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलला तिला ॲडमिट केलेलं होतं 14 जून रोजी 2024ला, त्या दिवसापासून ज्या ज्या डॉक्टरांनी तिचं ट्रीटमेंट केलं, तिला तपासलं, बघितलं, त्यांनी निष्काळजीपणा केला. त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला 16 तारखेला, 16 जूनला, 24 तारखेला 2024ला. तर ही माझ्या त्या बालिकेच्या आम्ही तक्रार पोलीस स्टेशनला दिलेली होती की संशय व्यक्त केला होता, ह्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे आणि तो सिद्ध झाला. सिद्ध झाल्याच्या नंतर आमच्याकडे तो व्हिडिओ आहे, किती डॉक्टर होते, कोण कोण तपासत होतं, कोण नर्सेस होत्या, कोण का व्हिडिओवर बघत बसले होते आणि त्यांच्याकडे CC कॅमेरे आहेत. CC कॅमेरेमध्ये बघून गुन्हा दाखल करता येत नाही का? नावं देता आले नाही का? यांनी गुन्हा दाखल केला अंबड पोलीस स्टेशननी मृत्यूस कारणीभूत म्हणून. पण डॉक्टरांचं नाव न देण्याचं कारण काय? म्हणजे मर्डर करायला लायसन दिले का तुम्ही त्यांना? ज्या नागरिकांची आशा आहे त्या सिव्हिलवर, ती पण आशा आता कमी होऊन जाईल. जर जन जन आंदोलन जर झालं ह्याच्यावरून, ह्या बालिकेवरून, तर लोकांच्या कानावर गेलं तर सिव्हिलला यायचं लोक विसरून जातील. त्या ज्या दवाखान्यात ज्या लोकांनी हलगर्जीपणा केला, ते स्टाफ जे बी असेल, नर्सेस असतील, डॉक्टर असतील, वरिष्ठ डॉक्टर असतील, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते परत दुसरं पण असंच करतील. असे किती घालवले असतील आत्तापर्यंत. पण आम्ही हुशार होतो, शिकलेलो होतो म्हणून बोंबलत पळत सुटलो आणि आम्हाला न्याय मिळतोय असं वाटलं. पण नाव नाही द्यायचं कारण काय? त्यात काय पैशाचं देवाणघेवाण झालं का काय अधिकाऱ्यांबरोबर?
कोणत्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना पैसे दिले का की आमचं नाव नका टाकू? आमच्याकडे व्हिडिओ आहेत, आम्ही पर्सनल लावू ना, मग त्यांच्यावर गुन्हा दाखल करू. माहितीच्या अधिकारात पण नाव लपवलं. माहितीचा अधिकार ठेवला कशासाठी मग भारताने? तो कमी करून टाका. आम्ही अतिरेकी आहे का? आम्ही दंगलखोर आहे? आमच्यावर काय गुन्हे आहेत का? मर्डर केलेले आहेत आम्ही म्हणून आम्हाला नाव दिलं तर आम्ही त्यांचे मर्डर करणार आहोत? आम्हाला मारायचं असतं तर त्याच दिवशी मारलं असतं ज्या दिवशी आमचं लेकरू त्यांनी घालवलंय त्या दिवशी. आम्ही लोकशाहीला मानणारे, आमच्या बापाने घटना लिहिलेली आहे, तिचा अपमान होऊ देणार नाहीये. त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांचे नावं पुढं आणून गुन्हा दाखल करावा, नाहीतर त्यांचे नावं आम्हाला माहितीच आहेत, त्यांची घरं माहिती आहेत अजून, ते बी सांगतो तुम्हाला. त्यांना वाटत असेल की आम्हाला घरं माहिती नाही, आम्हाला त्यांचे घरं माहिती आहे, त्यांचे नावं माहिती आहे, त्यांचे चेहरे माहिती आहेत, फोटो आहेत आमच्याकडे त्यांचे, आम्ही फोटो दिलेले आहेत सिव्हिलला. मग नाव न देण्याचं कारण काय? पुढं पैशाचं देवण घेऊन झालेलं आहे का अधिकाऱ्यांचं त्या डॉक्टरला वाचवण्यासाठी? हा आरोप करतो आम्ही त्यांच्यावर, कारण असं नाव न देण्याचं कारण होत नाहीये. पोलीस प्रशासनाने गचोड धरून आणावं, गुन्ह्याचा दाखल मानव मृत्यूस कारणीभूत म्हणजे मर्डर केलेला आहे त्यांनी, हलगर्जीपणा, त्यांचा पगार थांबवावं. ज्या दिवशी आम्ही अर्ज दिला त्या दिवसापासून त्यांचा पगार थांबून निलंबित करून डायरेक्ट घरचे सर्टिफिकेट देऊन घरी पाठवून द्यावं. नाही तर त्या आईला एकुलतं एक लेकरू होतं, विचार करा तुम्ही, एकुलतं एक लेकरा ते तिचा आत्मा काय म्हणत असेल? तिचे 2 शिजर झाल्यात, एकच टूप आहे त्या बाईला, तिला बाळ होतं नाही होतं, परत दुसरं जे होतं ते त्यांनी ह्याने घालवलेलं आहे. शासनाने त्याचा विचार करावा. ह्यात नाही ना गृहमंत्र्यांनी हस्तक्षेप करून कारवाई करावी त्याच्यावर, नाही तर आम्हाला मग परत म्हणतील RPI Republican party अशी असतील तशी असतील, मग आम्हाला आंदोलनं करावं लागतील, जन आंदोलन करून उभं राहावं लागेल आम्हाला पण न्याय हक्कासाठी. आम्हाला तर मग कळलं आता की न्याय हक्क असा शांतीने मिळत नाहीये, तर त्यासाठी मला वाटतं की आम्हाला जन आंदोलन करावं लागेल. आंदोलन केल्याशिवाय आम्हाला मिळणार नाहीये. जर मिळायचं असतं तर नावं दिले असते तुम्ही, स्पष्ट नाव दिले असते. आमच्याकडे व्हिडिओ आहे, त्यांचे फोटो आहेत, त्यांचे घरचे पत्ते आहेत. आम्ही बी काय गप बसलो नाही, आम्ही सर्व काढून ठेवलेले. एखादा डॉक्टर नवीन गरीब दलिताचा मुलगा असेल, आदिवासीचा मुलगा असेल, त्याला बळी पाडत असाल तर ते आम्ही होऊ देणार नाहीये. आम्ही आमच्याकडे प्रूफ आहेत, ते कोण कोण हात लावत होते बाळाला, कोण बघायला यायचे, कोणाला आम्ही जाऊन विनंती करायचो या बाळाला बघायला, त्यांचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत, ते बघून त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि खरे आरोपी आहेत त्यांच्यावरच गुन्हा दाखल व्हावा. बस.
7 दिवसापूर्वी आम्ही सिव्हिलचा अहवाल आला. त्यात असा अहवालात आलं की डॉक्टर दोषी आहेत. तर आम्ही पोलीस स्टेशनला अशी कंप्लेंट बी केली, म्हणजे आपले डॉक्टर दोषी आहेत म्हणून. पण ज्यावेळेस पोलिसांनी म्हणजे डॉक्टरांनी अहवालात काय त्या डॉक्टरांची नावं काय त्यात म्हणजे मेन्शन केलेली नाहीत. मग त्यावेळेस त्यांनी अहवाल पाठवला आपल्या सिव्हिल म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला की त्या डॉक्टरांची नावे भेटावी. पण त्यांनी असं असं केलं की जे मेडिकल कॉलेज आहे ते स्वतः त्यांच्या अहवालात बोलत आहे की डॉक्टर काय दोषी वगैरे नाहीत, त्यामुळं नावं काय देता येणार नाहीत. तर माझं असं म्हणजे सरळ सरळ म्हणणं आहे की मेडिकल कॉलेज आरोपींना वाचवत आहे का? माझा एवढाच प्रश्न आहे. मेडिकल कॉलेजवर किंवा मेडिकल कॉलेजची चौकशी व्हावी.
स्टार्ट.
आणि जर त्या म्हणजे मेडिकल कॉलेजने जर त्या आरोपींवर गुन्हा दाखल केला नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली नाही तर मी आमरण उपोषण धरणार आहे सिव्हिल समोर. त्यामुळं मला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने मला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांची लवकरात लवकर नावे देण्यात यावी, ही माझी सरकारला विनंती आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.